नागपुरात ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस च्या प्रतिमेला फासले काळे, बावनकुळेच्या ताफ्याला अडवलं. विदर्भ राज्य आंदोलन समिती व जय विदर्भ पार्टीच्या वतीने नागपूरच्या काटोल रोडवर प्रीपेड मीटर रद्द करण्याची मागणी घेऊन आज 25 जूनला आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस च्या प्रतिमेला काळे फासून प्रदर्शन करण्यात आले. तसेच माजी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा काफिला घेराव करून प्रीपेड मीटर लावू देणार नाही असा आग्रह आंदोलनकर्त्यांनी केल्याने बावनकुळे यांनी प्रीपेड मीटर लागणार नाही असे आश्वासित केले.
प्रीपेड मीटर जबरदस्तीने लावणार नाही याची तुम्ही ग्वाही द्या.
ए शांतरा रे साहेब बोलणार.
जे महत्त्वाचा विषय आहे, जे प्रीपेड मीटरबद्दल, स्मार्ट मीटरबद्दल लोकांच्या एक मनामध्ये भीती निर्माण झाली आहे.
असंतोष, असंतोष आहे, असंतोष, असंतोष आहे.
भीती निर्माण झाली आहे आणि भीती निर्माण झाल्यामुळं जनतेला असं वाटतं आहे की बाबा हे स्मार्ट मीटर किंवा प्रीपेड मीटर लागल्यानंतर जेवढं पैसे भरले तेवढंच चालत आणि मग बंद पडून जाईल वीज, बरोबर आहे ना? पण आता जेव्हा माननीय ऊर्जामंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी या विषयावर आम्ही सारे बोललो, फक्त इंडस्ट्रियल जे उद्योग आहे, मोठ्या कंपन्या आहेत, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जेवढी वीज त्या जातात तेवढ्या विजेचे बिलं येत नाही, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लॉसेस आहे. जेवढी वीज दिली कंपन्यांना तेवढं वसुली होत नाही, कारण तिथे मोठ्या प्रमाणावर लॉसेस आहे. म्हणून माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये घरगुती ग्राहकांना स्मार्ट मीटर लागणार नाही.
कॅबिनेट मिनिस्टर, कॅबिनेट निर्णय आहे का? कॅबिनेट निर्णय आहे का? कॅबिनेट निर्णय आहे का?
आणि या निर्णयाकरता या
कॅबिनेटमध्ये हे नामंजूर झालं पाहिजे याचं तुम्ही आश्वासन द्या आम्हाला.
बावनकुळे साहेब, विदर्भ पाहिजे आम्हाला, वेगळा विदर्भ,
उद्या मी पुन्हा एकदा माननीय
वेगळा विदर्भ.
केदार साहेबांशी त्यांचं बोलणं करून देतो.
कॅबिनेटमध्ये हे नामंजूर झालं पाहिजे, त्याचं सुद्धा तुम्ही आश्वासन दिलं पाहिजे.
मी आश्वासन द्यायचा अधिकार मला नसतो, मंत्र्यांना असतो. मी तुमचं निवेदन घेऊन जाणार, योग्य वकील आहे, काळजी घ्या.